महाराष्ट्रातील जनसुरक्षा विधेयक मंजूर झाल्यानंतर काँग्रेस हायकमांडनं सावध पवित्रा घेतलाय. दिल्ली काँग्रेस हायकमांडनं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसकडून जनसुरक्षा विधेयकासंबंधी सविस्तर अहवाल मागवलाय. महाराष्ट्रातील जनसुरक्षा कायदा देशात इतरत्रही आणला जाऊ शकतो, यासाठी भूमिका ठरवण्याकरता हा अहवाल मागवण्यात आलाय. विधिमंडळात फारसा आक्रमक विरोध न होताच हे विधेयक मंजूर झालं. मात्र या विधेयकाविरोधात रस्त्यावरची लढाई लढण्याचा काँग्रेसचा निर्धार आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी जुई जाधव आहेत. जुई, काय अधिक माहिती या संदर्भात?
दीपाली, गेल्या आठवड्यामध्ये जनसुरक्षा विधेयक हे विधेयक मंजूर करण्यात आलं. खरं तर बहुमताने हे विधेयक विधानसभेमध्ये मंजूर करण्यात आलं, मात्र विधान परिषदेमध्येही ते मंजूर झालं. परंतु प्रश्न उपस्थित केला गेला की विधानसभेमध्ये याला जो विरोध होणं अपेक्षित होतं विरोधकांकडून, महाविकास आघाडीकडून, तो विरोध झाला नाही. विशेष म्हणजे काँग्रेसचे जे आमदार आहेत त्यांनी देखील याच्या विरोधात आवाज उठवला नाही, वॉकआउट केला नाही. त्या संदर्भात काँग्रेस आमदारांना आता पक्षानेच खरं तर काय कारण आहे हे लेखी मागितलं आहे की नेमकं काय कारण आहे की तुम्ही या विधेयकाला विरोध केला नाहीत आणि या विधेयकासाठी तुमचा नेमका का विरोध आहे हे देखील लेखी अहवालामध्ये काँग्रेसने मागितलं आहे आमदारांकडे. आणि हा जो अहवाल आहे तो दिल्लीमध्ये म्हणजेच केंद्रात पाठवला जाणार आहे. कारण का जनसुरक्षा विधेयक हे सर्वात आधी महाराष्ट्रामध्ये आणलं गेलं. महाराष्ट्रामध्ये ते विधेयक आता पास देखील झालं आहे दोन्ही सभागृहामध्ये. हे विधेयक आता देशभर देखील लागू केलं जाणार आहे. मात्र हे विधेयक केवळ महाराष्ट्रातच लागू झाल्याने नेमकं देशभरामध्ये याचा देशभराला सांगायला बरं पडेल काँग्रेस नेत्यांना की या विधेयकाचा नेमका का विरोध केला जाऊ शकतो, यासाठी हे अहवाल मागवले गेले आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर विरोध होत असेल तर नेमका का तो विरोध आहे, आमदार का विरोध करत आहेत, हाच विरोध संपूर्ण देशभर काँग्रेस नेते देणार आहेत. आणि त्यासाठी या विरोधकाचं जो विरोध आहे या विधेयकाचा काँग्रेस आमदारांकडून तो लेखी अहवालामध्ये काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी मागवला आहे. मात्र एकीकडे तुम्ही हजर का नव्हतात असा देखील एक प्रश्न इथे उपस्थित केला आहे आणि ते देखील लेखी काँग्रेसच्या आमदारांना द्यावं लागणार आहे. कारण का काही आमदार हे गैरहजर होते, काही आमदारांनी आक्रमकतेची भूमिका घेतली नाही, त्यामुळे तुम्ही अनुपस्थित का राहिले होतात त्याचं उत्तर दिलं पाहिजे आणि समाधानकारक खरं खरं उत्तर दिलं गेलं पाहिजे, ही अपेक्षा आमदारांकडून केली गेली आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही आक्रमक का नाही झालात हा देखील एक लेखी अहवाल दिल्लीपर्यंत काँग्रेस आमदारांना द्यायचा आहे. दीपाली.
निश्चितच धन्यवाद जुई, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.